नमस्कार मंडळी, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येते. आगामी लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली असून लवकरच निवडणुकांची घोषणा होऊ शकते. तत्पूर्वी राजकीय पक्ष कामाला लागले असून आघाडी आणि युतीमध्ये जागा वाटपाची चर्चा अंतिम टप्प्यात आहे. त्यातच कुठल्या जागेवर कोण उमेदवार राहील हेही काम जोरात सुरू असून पक्षाकडून लोकसभा मतदारसंघातील निरीक्षकांच्या नेमणुका केल्या जात आहेत. नुकतेच माजी केंद्रीय मंत्री नारायण राणेंचा कार्यकाळ संपल्यामुळे आता त्यांना लोकसभेच्या मैदानात उतरवण्याची तयारी सुरू आहे. त्याच अनुषंगाने नारायण राणेंनी केलेलं ट्विट चर्चेचा विषय बनला आहे. narayan rane लोकसभेच्या मैदानात उतरणार असल्याची चर्चा असतानाच राणेंनी रत्नागिरी व सिंधुदुर्ग जागेवर दावा केला आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग या लोकसभा मतदारसंघातून दोन हजार नऊ साली नारायण राणेंचे पुत्र निलेश राणे निव निवडून आले होते. मात्र त्यानंतर दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस या दोन्ही वेळा त्यांचा परा पराभव झाला. त्यामुळे आता दोन हजार चोवीसला उमेदवार कोण याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. त्यामुळे ही जागा आता महाविकास आघाडीकडून thakare gat लढवणार आहे निश्चित मानले जाते. तर महा महायुतीकडून भाजपा आणि शिंदे गट असा सामना आहे. त्याचंच त्यातच नारायण राणेंनी ट्विट करून ही जागा भाजप लढवणार असल्याचे स्पष्ट केले.